शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. महाराष्ट्रात आपलं लांजामध्ये दुसरं युनिट आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लांजामध्ये जी कलमं बांधलेली आहेत केशर आंब्याची आणि जी स्टेज आहे ही सरासरी रोपाची 1 2 3 3 स्टेजचं रोप आहे, चौथ्या स्टेजचं पण रोप आहे. अशी रोपं आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 90 रुपयाला रोप घरपोच मिळेल. कारण शेतकरी बंधू ही जी लागवड आहे ही 12 बाय 6, 12 बाय 8, 9 बाय 6, 10 बाय 6 ह्या अंतराने लागवड असत्या. त्याचबरोबर बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसते की किती वर्षाचं रोप लावायचं आहे. जर आपण सदन पद्धत म्हणजे इस्रायल पद्धतीने लागवड करत असेल तर रोप लावताना आपण 1.25 वर्षाचं रोप 1.25 किलोच्या बॅगमध्ये हेच रोप लावावं लागतं. जसं लहान माणसाला, लहान मुलाला वळण लागतं, मोठ्या माणसाला वळण लागत नाही, तसं झाडांचं असतं. बरेच शेतकरी बंधू काय करतात की अंतर कमी आणि रोप मोठं लावतात, अगदी 200 रुपयाचं रोप लावतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगू इच्छितो, लागवड करायची असेल तर आपल्याला लहान रोप लावलं पाहिजे. जे आपण इस्रायल पद्धत कमी अंतरावरती झाडाला आपल्याला शेंडे कटिंग करता येतात. रोपाची उंची 1.5 ते 2 फूट येत्या, 1.25 किलोच्या बॅगमध्ये आणि 90 रुपये पोच. तर आजचा व्हिडिओ माझा मोठा असला तरी साध्या सरळ सोप्या भाषेत आहे आणि बऱ्याच शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज दिनांक 14/5/2025चा व्हिडिओ आपण लांजेच्या साईटवर आहोत आणि अशा प्रकारचे आपण स्वतः कलमं बांधलेले आहेत, जेणेकरून शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की मदर प्लांट आपले असल्यामुळं, त्याचबरोबर 1982ची नर्सरी असल्यामुळं कोकणातील नर्सरी आहे. त्याचबरोबर मदर प्लांट पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता हे रोप जे आहे ते 90 रुपयाला रोप बसते. अशी जवळजवळ आपली 3.5 लाख रोपं आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ही 3.5 लाख रोपं दाखवली जातील. व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इस्रायल पद्धत म्हणजे काय, इस्रायल पद्धत म्हणजे जो इस्रायल देश कमी क्षेत्रफळ कमी जागेत अगदी कमी क्षेत्रफळ असून तिथं मशिनरी काम करतात आणि आपल्या देशामध्ये क्षेत्रफळ भरपूर असून इथं माणसं काम करतात. हा दोन्हीतला फरक आहे. इस्रायल म्हणजे आपल्याला कमी अंतरावरती लागवड म्हणजेच हायडेन्सिटी प्लांटेशन, त्याचबरोबर घन पद्धत मराठीमध्ये. तर ह्या पद्धतीने लागवड करताना दोन ओळीतील अंतर 12 फूट ठेवा, दोन रोपातलं 6 फूट ठेवा किंवा 12 बाय 5 ठेवा, 9 बाय 6 ठेवा, 10 बाय 6 ठेवा. आता हे अंतर कशासाठी, शेताची लांबी रुंदी बघून हे अंतर ठरवलं जातं. आता महाराष्ट्रात माझी 7 बाय 3 फुटावरती लागवड आहे. एकरामध्ये 2550 रोपं लावलेले आहेत आणि बागा पण डेव्हलप करून दिलेले आहेत आपण. तर आता ज्यावेळी आपण कमी अंतरावरती लागवड करतोय, पहिली गोष्ट त्याचा फायदा की झाडामध्ये स्पर्धा तयार होत्या. आपलं खत पाणी कमी जरी पडलं तरी रोपामध्ये स्पर्धा तयार होते, पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, मुळांची अडक होते, वाऱ्या कावऱ्याला झाडं मोडत नाहीत. आणि तिसरी गोष्ट, झाडाची वाढ लिमिटेड ठेवल्यामुळं क्रॉस पॉलिनेशन पण असेल, फळधारणा जास्त घेण्यासाठी, त्याचबरोबर कमी उंचीवरती झाडं डेव्हलप झाल्यामुळं कॅनॉपी फांद्यांची संख्या वाढल्यामुळं खोड मोठं होतं आहे आणि ह्या अंतरानं आपल्याला एकरामध्ये 650 रोपं बसतील. सरासरी आपण पुढच्या वर्षी एका झाडाला आपण जरी 2 किलो आंबा धरला, किलोमध्ये आंबा बसतो हा 4 सरासरी, पहिलं पीक असल्यामुळे किलोमध्ये 3 आंबा बसणार आहे. तर ज्यावेळी आपला 3 आंबा बसतो आहे म्हणजे एका फांदीला आपण 2 आंबा जरी धरला तर सरासरी पुढच्या वर्षी त्या झाडाचा जो विस्तार आहे ती सरासरी 5 ते 6 फांदी डेव्हलप होते आणि 2 आंबा जरी एका फांदीला धरला तरी आपण सरासरी 10 ते 12 आंबा धरू शकतो आहे. किलोमध्ये 3 आंबा बसतो पहिले पीक आल्यामुळं. ज्यावेळी झाडाची फळसंख्या वाढत जाणार आहे त्यावेळी किलोमध्ये सरासरी 6 फळं बसणार आहेत. कारण केशर आंबा हा ओरिजिनल कोकणातील रोप आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आजच्या व्हिडिओमध्ये मॉर्निंगलाच मी व्हिडिओ बनवत आहे. आज माझे जे 4 लाख कस्टमर आहेत, आज कस्टमरला मी चांगली सर्व्हिस दिल्यामुळे महाराष्ट्रात पोलीस अधिकारी असतील, माझे डॉक्टर, बिझनेसमॅन, शिक्षक लोक, शेतकरी बंधू, बरेच असे माझे कस्टमर आहेत की आज त्यांच्यापासून माझं जे आज एवढं मोठं जग निर्माण झालेलं आहे त्यामध्ये सिंहाचा वाटा हा माझ्या शेतकरी बंधूंचा आहे. त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. आज आंब्याबरोबरच आपल्याकडं 5 वर्षापर्यंत नारळ असेल, सुपारी असेल, चिक्कू, संत्री, मोसंबी, आवळा, चिंच, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी धरणात, कॅनॉलमध्ये, हायवेमध्ये जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडं अशी सर्व मिळत असतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मदर प्लांट जो बघायचा आहे तो पण दाखवू इच्छितो आपल्याला. एकदम जबरदस्त नर्सरी आहे, खात्रीची रोप आहे आणि बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना घरपोच रोपं, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. त्या पद्धतीनंच आपण बाग डेव्हलप करायची आहे, एक्स्ट्रा काही वापरायचं नाही. आता मदर प्लांटला जी फळं आहेत ती आपल्याला दाखवू इच्छितो. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा. शेतकरी बंधू, हे जे एवढं आपल्यासाठी नियोजन परफेक्ट दिलं जातं त्यामुळे बागा डेव्हलप होतात आणि आपले मित्रमंडळी पै पाहुणे अगदी घसानं आंबा लागलेला आहे, बघू शकताय. असे मदर प्लांट जे आहे मोठ्या प्रमाणात आंबा जे डेव्हलप झालेला आहे. हा आपला एक प्लॉट आहे. याच प्लॉटनंतर आपला जो ह्या वर्षीचा 3.5 लाख आंबा आहे तो आपल्याला पूर्ण बघायचा आहे.
मदर प्लांटला जो आपण आंबा जी ग्राफ्टसाठी वापरलेला आहे, कोकणातील प्युअर केशर आंबा. शेतकरी बंधू बघू शकतोय, आता जो आंबा मी घेतलेला आता तो पाड आलेला आहे, पिकलेला आहे आंबा. अशा प्रकारचं जे केशर आंबा. आता हा जो मदर प्लांट आहे, माझ्या नर्सरीला टोटल 44 वर्षे झालेले आहेत. हा मदर प्लांट नवीन ह्याच्यातला म्हणजे लागवडीपासून चौथं वर्ष चालू आहे झाडाला, कलमी रोप असते आणि मला ज्या काड्या महत्त्वाच्या असतात त्यासाठी आपण अशा प्रकारचा हा केशर आंबा बघू शकतो आहे. आज स्पेशल आपल्याला वेळ देऊन हा व्हिडिओ आपण बनवण्याचं कारण बऱ्याच शेतकरी बंधूंना आता पावसाळ्यामध्ये केशर आंब्याची लागवड करायची असते, त्यासाठी आपल्याला स्वतः आपण हा व्हिडिओ जास्त जो दाखवण्याचं हे केलेलं आहे. आता बघू शकतो आहे शेतकरी बंधू, आपण हा दुसऱ्या प्लॉटवर आहे. लांजामध्ये आपण जे आता कलमं बांधलेले आहेत, हा दुसरा प्लॉट आहे. 3.5 लाख रोपांचा हा प्लॉट जो आहे अशा प्रकारचा 90 रुपयांना आपल्याला घरपोच रोप, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल. फक्त शेतकरी बंधू किरकोळ रोपं असली तर आपण 90 रुपयानं पोच देत नाही, त्याला गाडी भाडं लागणार आहे. कारण शेतकरी जगला पाहिजे ह्या उद्देशानं आपण एक दर कोट केलेला आहे 90 रुपये पोच. फक्त क्वांटिटी पाहिजे, कारण 1 एकर जरी लावलं तरी 650 रुपये लागणार आहेत. महाराष्ट्रात मी सर्व ठिकाणी तुम्हाला 90 रुपयाने पोच देतो आहे. आणि बरेच शेतकरी बंधू व्हिडिओ कमी प्रमाणात ऐकला की बोलतात मला 2 वर्षाची रोपं लावायची आहेत, अंतर 12 बाय 6 आहे. तर शेतकरी बंधू असं करू नका, लागवड अंतर जे आपलं 12 6, 9 6, 10 6, अगदी तुम्हाला 7 बाय 3 फुटावरती असेल, असं सर्व जे स्टेजला आहे ते हे लहान रोप लावा. आणि जर तुमचं अंतर 12 बाय 12, 15 बाय 15 असेल, 10 बाय 10 असेल तर तुम्ही 2 वर्षाचं रोप लावा, जे 5 किलोच्या बॅगमध्ये आहे, रोपाची किंमत 200 रुपये आहे आणि डबल बाट आहे, ती रोपं लावा. हो का, बघू शकतो आपण रोपाला तर चांगली जी पालवी आलेली आहे. अशा प्रकारचं पूर्ण केशर आंब्याचं ओरिजिनल रोप कोकणातलं. बऱ्याच शेतकरी बंधू म्हणतात की तुमचे मदर प्लांट, तर आजच्या व्हिडिओमध्ये मदर प्लांट पण तुम्ही बघितलेला आहे. त्याचबरोबर ही जी केशर आंबा आत्ता जी स्टेज आहे ती रोपाची तिसरी चौथी स्टेज पण चालू होणार आहे, कारण पहिलाच पाऊस आत्ता झालेला आहे, एकदम जमीन गार झालेली आहे. बघू शकतोय अशा प्रकारचं जो केशर आंबा मदर प्लांट पूर्ण झाडाशी भरलेले आहेत, ज्या आपल्याला काड्या लागतात. आता हा आपण दुसरा प्लॉट बघितलेला आहे, त्यानंतर तिसरा प्लॉटवर आपण आलेला आहे.
शेतकरी बंधू, कोकणातली जमीन म्हटलं तर चढ उतार असतो. आता कलमं बांधताना आपण जे स्टेप वाईज ठेवलेले आहेत, कारण जे पहिल्या व्हिडिओमध्ये आपण रोपं बघितलीत, त्यानंतर तिसऱ्या प्लॉटवर अशा प्रकारचा जो केशर आंबा बघू शकतोय. त्यानंतर आपण चौथ्या प्लॉटवर पण जाणार आहोत. बघा, पूर्व नियोजन असते आपलं की परत कलमं बांधायच्या दृष्टीनं, म्हणजे रोपं जी बनवतो आहे आपण स्वतः, त्याची एवढी खात्रीशीर गॅरंटी आपल्याला काय द्या, तर आपण स्वतः बांधलेली कलमं आहेत. आता मदर प्लांटचा आंबा तोडलेला आहे आपण, थोडाफार शिल्लक राहिलेला आहे. केशर आंबा ओरिजिनल कसा आहे तो बघू शकतोय. ज्या शेतकरी बंधूंना रोपं बुकिंग करायची आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. 90 रुपये पोच केशर आंबा इजारा पद्धत लागवडीसाठी, घन पद्धतीच्या लागवडीसाठी मदर प्लांट स्वतःचे खात्रीचे रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. शासन मान्य नर्सरी अनुदान बिन योग्य सल्ला व योग्य मार्गदर्शन. याचबरोबर आपल्याकडे केशर आंब्याबरोबरच 2 वर्षामध्ये तोतापुरी, दशेरी, लंगडा, मल्लिका, रत्ना, सिंधू, आम्रपाली, बेनिशिन, त्याचबरोबर परदेशातील मियाझाकी जापनीज आंबा, त्याचबरोबर मँगो अटकेन आंबा, तो पण तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो आपण. अशा प्रकारचं व्हिडिओ माझे साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, फक्त व्हिडिओ संपूर्ण पाहायचे आहेत. जे आपल्याला 3.5 लाख रोपं बांधलेले आहेत आपण लांजामध्ये आणि रोप 90 रुपये पोच होते. खात्रीशी रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. हा आंबा जो आहे टॉम ॲटकिन म्हणून, हे रोप स्वतः माझ्या नर्सरीमध्ये आहे. मदर प्लांट म्हणून ह्याचा पण वापर केलेला आहे. बघू शकतोय, हा आंबा आंब्याचं रोप आहे 1000 रुपये. पूर्ण आंबा चवीला गोड, रुचकर आणि आफ्रिकेमधील आंबा आहे हा. तर शेतकरी बंधू, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आफ्रिकेमधील आंबा मी जो इथं स्वतः मदर प्लांट बघू शकताय, मदर प्लांट जे आहे ह्याच्यावरती ह्याच्या काड्या वापरून जे रोप तयार केले ह्याची 1000 रुपये किंमत आहे. याचबरोबर जपानमधील जापनीज आंबा असेल, अशी सर्व रोपं मिळतात. 1982ची नर्सरी आहे. खात्रीची रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. मी स्वतः बेशागरी असल्यामुळे आज जे कस्टमर रोपं लागवडीपासून त्यांना शेतकरी बंधूंना सर्व नियोजन, सल्ला, मार्गदर्शन मिळतं. त्यामुळं शेतकरी बंधूंच्या बागा डेव्हलप होतात. तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.